नमस्कार मैत्रिणींनो, Shree Samarth Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय महाशिवरात्रि स्पेशल कुरकुरीत आणि झटपट होणारा बटाट्याचा किस. त्यासाठी इथे मी एक बटाटा घेतलेला आहे. इथे मी कमी क्वांटिटीमध्ये ही रेसिपी बनवून दाखवत आहे. आता आपण यावरची साल काढून घेऊया. इथं मी बटाट्यावरची पूर्ण साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला बटाटा स्वच्छ असा वॉश करून घ्यायचा आहे. त्यामुळं काय होतं, बटाटा कापल्यानंतर किंवा याची साल काढल्यानंतर हा काळा पडतो, त्यामुळे आपल्याला हा छान असा वॉश करून घ्यायचा आहे. इथे आपला बटाटा छान असा वॉश करून झालेला आहे. आता आपल्याला ह्या खिसणीने हा बटाटा छान असा खिसून घ्यायचा. इथे तुम्ही पाहू शकता, आपल्याला हा बटाटा खिसत असताना असा खिसून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, याच्या स्लाइस ज्या आहेत ते छान अशा मोठ्या मोठ्या पडतात. त्या पद्धतीने आपल्याला हा बटाटा खिसून घ्यायचा आहे. असं घ्यायचं, त्यामुळे ह्याचे स्लाइस जे आहेत ते एकदम मस्त अशा पडतात. इथे आपला बटाटा खिसून झालेला आहे. आता आपण हा बटाटा पाण्यामध्ये घालून घेऊया. त्यामुळे काय होतं, बटाटा आपला लाल पडत नाही. असा जर बटाटा ठेवला तर आपला बटाटा लाल आणि काळा पडतो. आता आपण तेल गरम करण्यासाठी ठेवून घेऊया. आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत आपण हा बटाटा छान असा पाण्यामधनं असा फिरवून घेऊया. त्यामुळे काय होतं, यातली घाण वगैरे जे असेल ते पटकन असं निघून जातं आणि बटाटा हाताने छान असा ढवळून घेऊया. त्यामुळे आपला बटाटा स्वच्छ असा पांढरा शुभ्र होतो. त्यानंतर आपल्याला हा बटाटा असा पिळून घ्यायचा आहे. यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथं आपलं तेल पण छान असं गरम झालेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मंद करून हा बटाट्याचा किस अशा पद्धतीने आपल्याला यावरती सोडून घ्यायचा आहे. आपल्याला हा किस मंद गॅसवरच छान असा तळून घ्यायचा आहे. गॅस जर मोठा केला तर आपला किस कुरकुरीत होत नाही, फक्त वरून वरून हा किस तळतो. आता आपण यावरतून साधारण एक चिमूट मीठ पण घालून घेऊया. यावरती असं मीठ सोडून घेतलं ना, हे मीठ जे आहे ते पूर्ण किसला लागतं आणि लालसर रंगाचा होईपर्यंत आपल्याला हा किस छान असा तळून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला किस मस्त असा लालसर रंगाचा झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. इथे आपण चांगलं तेल नितळून घेऊया आणि हा किस काढून घेऊया. आता आपल्याला दुसरी बॅच पण अशी सोडून घ्यायची आहे. जास्त झंझट न घेता अगदी झटकीपट आणि घरच्या साहित्यामध्ये हा बटाट्याचा किस खाण्यासाठी तयार होतो. बाहेरून घ्यायचा म्हटलं तर हा आपल्याला परवडत नाही. अगदी घरी 1 किलो बटाटे घेतले आणि साधारण अर्धा किलो तेल घेतलं तर हा किस पटकन बनला जातो. फक्त किस तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम आचेवर करूनच आपल्याला हा किस छान असा तळून घ्यायचा आहे.
किस सोडत असताना आपल्याला सर्व साईडने हा किस सोडून घ्यायचा आहे. साईडनं जर टाकला तर त्याचे गोळे होतात आणि किस आपला पाहिजे तसा कुरकुरीत होत नाही आणि तळत पण नाही. इथं आपली दुसरी पण बॅच छान अशी तळून झालेली आहे. आपण तेल निथळून घेऊया आणि हा किस काढून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या किसाचा आवाज झालेली आहे. आता आपण ती पण काढून घेऊया. जास्त आपल्याला हा किस डार्क रंगाचा करायचा नाही, हलकासा गोल्डन रंगाचा हा किस आपल्याला बनवायचा आहे. आता आपण चिवड्यासाठी शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे पण आपल्याला मस्त असे खरपूस तळून घ्यायचे आहेत. तळलेला शेंगदाणा खूप टेस्टी लागतो. इथे आपले शेंगदाणे पण छान असे तळले गेलेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. आता आपल्याला या तेलावरती मिरच्या पण छान अशा तळून घ्यायच्या आहेत. इथे आपली मिरची पण तळली गेलेली आहे. आता आपण ते काढून घेऊया. आता आपण हा चिवडा सर्व करून घेऊया. इथे तुम्हाला दाखवते आपला चिवडा किती छान असा कडक झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता याचा आवाज. थंड झाल्यानंतर हा चिवडा आणखीन कडक होतो. आता आपल्याला यावरती शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. शेंगदाणे घातल्यानंतर तळून घेतलेल्या मिरच्या आणि आपल्याला वरतून किंचित सर मीठ घालून घ्यायचं आहे, कारण आपण किस तळत असताना त्यामध्ये मीठ घातलेलं होतं आणि शेंगदाणे आणि मिरची तळत असताना त्यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे, त्यामुळे मी वरतून असं मीठ घालून घेतलेलं आहे. आता मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आवाज याचा मस्त असा कडक आपला बटाट्याचा खीस तयार झालेला आहे. मिक्स करून घेऊया चमच्याने. आणि आता आपण हा सर्व करून घेऊया. इथे आपला महाशिवरात्री स्पेशल बटाट्याचा खीस अगदी घरच्या घरी झटपट तयार झालेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.